हे बघा, आपण बाजरी टाकून घेतलेली होती. आज चौथा दिवस आहे, तरी पण ती एवढी छान झालेली नाही आहे, पण ते आज दळावं लागणार आहे. आणि रोज मी हिचं पाणी बदलून घेत होती सकाळी, दुसरं पाणी टाकून देत होती. गहू तर बघा खूप छान झालेले आहेत, गहू चांगले झाले. हे बघा मस्त झाले. हे आता बाजरी आणि गहू दोघं धुवून घेते मी. हे आपले 2 शेर बाजरी आहे आणि आपले हे सपाट शेर गहू आहेत, असं घेतलेलं आहे मी. आता मस्त यांना स्वच्छ धुवून घेते आणि मग आपण गिरणीवर दळायला घेऊन जाणार आहोत. तर बघा, आपल्याला बाजरीच्या वड्यांसाठी चटणी करून घ्यायची. त्यासाठी घेतले आपले लसूण, नंतर चटणी, कोथिंबीर, हे आहे बडीशोप आणि ओवा आणि जिरं. हे आपण सगळं आता मिक्सरला वाटून घेणार आहेत. ओवा फक्त अख्ख्या राहू द्यायचे, हे बाकीचं मिक्सरला वाटून घेते. मिक्सरला थोडं बारीक करून घेतलं म्हणजे कसं आपली चटणी खूप छान होते. तर आहे कोथिंबीर, तर मिक्सरला बारीक. ही बघा अशी चटणी झाली. होत नसेल तर थोडं पाणी टाकून केलं तरी चालतं. आपल्याला पातळच करून घ्यायचं, बाजरीच्या वड्यांमध्येच टाकायचं आहे. हे बघा अशी चटणी झालेली. आता नंतर मी ओवा पण टाकून घेते, कारण की ना नंतर शोधण्यापेक्षा ते भांडे कुठं फिरवायचे, त्यासाठी इथेच ओवा पण टाकून घेतलेला आहे, आठवण राहते मग. रात्री एवढं पाणी टाकून गाळून घेतलेलं होतं, फुल पाणी भरून घेतलेलं आहे. म्हणजे आता आपला चीक खाली बसून गेला असेल. आणि हे वरचं पिवळं पिवळं पाणी ना हे काढून घ्यायचं आहे, कारण की ते वड्यांचा ते आंबट वास येतो ना, तो निघून जातो. मग पूर्ण हे पाणी काढून घ्यायचं. जोपर्यंत आपलं पांढरं पाणी येत नाही पापडांचं चिकचं, तोपर्यंत हे पाणी काढून घ्यायचं आहे. चला तर मग आता वडे करायचे, त्यासाठी मी ते पाणी काढून घेते. तर बघा आपल्याला बाजरीचे वडे करून घ्यायचे आज, त्यासाठी मी पातेलं ठेवून घेतलं. नंतर अर्धा हंडा पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ते पाणीला उकळू देऊ. पण हे आता पाणी गरम झालेलं आहे, बाकीचं काढून घेऊ. त्याच्यामध्ये साहित्य टाकून घेणार आहे थांबे. हे ओवा, जिरं, बडीशोप, लसूण, चटणी, कोथिंबीर हे सगळं दळून घेतलेलं आहे. चमचा आणणार, चमचा टाकतो, दाखव. चम्मच आण बरं दादा खाटीवरती.
ये किसका चम्मच है बे?
आण ना.
दुसरा आणला असताना
पहिल्यापासून कर.
तर हे साहित्य टाकून देते मी आता. हलवते आता. आपण आता मीठ टाकून घेणार आहे. थांब ना, थोडं साईडला ठेव.
नाही पाणी उकळायला लागलं.
आपण आता एवढं मीठ टाकून घेणार आहे, अर्धा कपच्या वरती, सपाट कप. म्हणजे बादली आणा आता चिकची.
चिकट.
आता आपलं पाणी मस्त झालेलं आहे.
चम्मच घे. मी हलवतो. चिमटी पाक डमडम टाक.
हा चिक चांगला मोडून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं खाली लागलेला होता ना तो मी आता काढून घेते. हलवून घ्यायचं तेल चांगलं. तर बघा आपला एवढं चिक आहे. आता त्याला असं हलवतच राहायचं आहे. काही नाही, सोपं असतं. नवीन ज्याला येत नाही तो सुद्धा करू शकतो. सोप्या पद्धतीने वडे असतात ते. आणि आता याला हलवतच राहायचं आहे आपण. याला काही एवढं जोर वगैरे लावा लागत नाही. आपले वडे खूप छान होता आणि मस्त तळायला त्याला पण कामात येतात हे वडे. ते पातेलं आता नवीनच घेतलेलं आहे, त्याच्यामुळे अंदाज काही कळणार नाही त्याच्यामध्ये किती बसतं काय. तर फुलतं ते वड्यांचं पीठ बी.
हे बघा, खूप टाइम म्हणजे त्यांना असं हलवतच राहावं लागतं जोपर्यंत मेळ धरत नाही तोपर्यंत. घट्ट झाला की थोडा जोर लावावा लागतो त्याला. बघा आता मस्त घट्ट व्हायला लागलंय ते. घट्ट व्हायला लागलं की असं चालूच ठेवायचं आहे चाटू. चाटू कसा धरायचा, हा हात असा आणि हा हात असा, आणि असं चालू ठेवायचं. असं मस्त घेरून घ्यायचं आहे त्याला. आणि असं घट्ट वाटलं की पाणी टाकत राहायचं आणि हलवत राहायचं त्याला. एक दोन तांब्या पाणी टाकून द्यायचं आणि बघा असं ठेवायचं त्याचं. आता शिजेल ना, झालेलं आहे आता मस्त. आता आपण वडे करायला घेणार आहे. हे बघा असं घट्ट पीठ ठेवायचं आहे. मग आता थोडं थंड झालं की काढून घ्यायचं आहे आणि वडे करायला घ्यायचं आहे गच्चीवर. आपले वडे बघा किती छान असे कोरडे झालेले आहेत मस्त. आता आपण यांना 5 वाजता काढून घेणार आहेत. आता बी काढले तर चालतील. तर आपण आता थोड्या वेळाने आपले वडे काढायला घेणार आहेत.